नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. सोलापूर येथील भाऊराया हॅण्डलूम यांचे hatmag व यंत्रमाग कापडाचे जळगावात भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. शहरातील लेवा बोर्डिंगच्या सरस्वती हॉलमध्ये हे प्रदर्शन दिनांक 8 एप्रिल ते 20 एप्रिल दरम्यान सुरू असून लग्न सराईनिमित्त या ठिकाणी स्पेशल ऑफर देण्यात येत आहे. कॉटन इरकल साड्या, प्रिंटेड साड्या, ड्रेस मटेरियल, शूटिंग शर्टिंग, बंडी, पायजामा, लेडीज टॉप, फॅन्सी कुर्ता, सतरंजी, पंचे, बेडशीट्स, चादरी, टॉवेल, नॅपकिन, लेडीज हँडबॅग ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. तसेच प्रत्येक खरेदीवर 20% डिस्काउंट देखील देण्यात येत आहे. प्रदर्शनाला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. त्याचबरोबर दरवर्षी प्रदर्शनाला भेट देणाऱ्या ग्राहकांनी आपली प्रतिक्रिया दिली.
हे हातमागाचे जे कपडे असतात किंवा सुती कपडे असतात, तर हे जळगावच्या तापमानाला अगदी योग्य असे कपडे आहेत आणि त्यासाठी मी दरवर्षी हे प्रदर्शन दरवर्षी लागतं. मी दरवर्षी या प्रदर्शनात येऊन इथे मी माझे कुर्ते किंवा घरच्यांसाठी टॉवेल, कपडे हे या इथून दरवर्षी मी घेत असतो. कारण या आपल्या तापमानात, जसं आपण उल्लेख केला, या तापमानात या कपड्यांनी आपल्याला एकतर उन्हाचा त्रास होत नाही आणि खूप कम्फर्टेबल कपडे असतात हातमागाचे असल्यामुळे आणि खादी असल्यामुळे, आणि त्याच्यामुळे मी दरवर्षी या प्रदर्शनाची वाटच बघत असतो. आणि प्रदर्शन लागलं की मी नक्की प्रत्येक काउंटरवरून एक तरी कपडा निदान मी खरेदी करतो आणि सगळ्यांनी ते करावं असं मी आवाहन करतो, कारण आपल्याकडे ऊन खूप जास्त आहे आणि हे प्युअर हातमागाचे कपडे आहेत, तर आपल्याला सगळ्यांना खूप ते सोयीचे आणि चांगले या ठिकाणी मिळतात.
स्वतःच्या हाताने तयार केलेल्या वस्तू असतात ह्या वीवर्सकडून, त्याच्यामुळे या ठिकाणी भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीजच्या साड्या तुम्हाला बघायला मिळतील. वेगवेगळ्या बेडशीट्स आहेत, नंतर भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीजच्या खूप साऱ्या वस्तू आहेत ज्या तुम्ही इथे येऊ शकता, बघू शकता. आणि हो, आम्ही या ठिकाणी येतो दरवर्षी आणि या सगळ्या वस्तू आम्ही विकत घेतो. आम्ही वाटच बघत असतो की केव्हा एकदा हे प्रदर्शन येतंय आणि आम्ही या ठिकाणी येऊन या वस्तू विकत घ्यायच्या. दरवर्षी काही ना काही वेगवेगळे आयटम्स, वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी असतात आणि व्हरायटीज वेगळ्या असतात आणि घ्यायलासुद्धा खूप छान मजा येते. आणि आपल्या जळगावमध्ये असं प्रदर्शन आहे आणि जेन्युइन आहे, हातमागाच्या वस्तू खरोखर खूप छान आहेत, त्याच्यामुळे निश्चित जळगावकरांनी या ठिकाणी यावं आणि याचा लाभ अवश्य घ्यावा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.